मित्र हो, चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. क्रांती आणि प्रतिक्रांती, लेखक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भाग सव्वीस, श्लोक क्रमांक दहा पॉईंट पंच्याऐंशी. जर असा ब्राह्मण क्षत्रियाचा व्यवसाय देखील करण्यास असमर्थ असेल तर त्याने वैश्याचा व्यवसाय करावा. दहा पॉईंट एकशे दोन. संकटामध्ये सापडल्यावर ब्राह्मण कोणत्याही व्यक्तीद्वारा दान ग्रहण करू शकतो, कारण की याबाबत कुठलाही शुद्धता अशुद्धतेचा नियम नाही. दहा पॉईंट एकशे तीन. इतरांना वेद वेद अध्ययन करविणे, यज्ञ करविणे आणि त्याद्वारे दान स्वीकारणे संकटात सापडलेल्या ब्राह्मणांना वर्जित नाहीत, कारण की तो मूलतः पवित्र आहे. याच नियमांची तुलना जर इतर वर्णातील लोकांशी करून पाहिली तर मनु म्हणतो दहा पॉईंट शहाण्णव श्लोकात, खालच्या वर्गातील मनुष्य जर लोभी वृत्तीने वरच्या वर्गाचे अनुसरण करू लागला अथवा जीविका कमवू लागला तर राजाने त्याची सर्व संपत्ती जप्त करून त्याला तात्काळ निष्कासित करावे. दहा पॉईंट अठ्ठ्याण्णव. जो इतराचा धर्म स्वीकारतो तो स्वधर्मापासून वंचित होतो. दहा पॉईंट एकशे एकवीस. जर एखादा शूद्र जीविक उपजीविकेसाठी करू इच्छित असल्यास त्याने प्रथम ब्राह्मणांची सेवा करावी, नंतर क्षत्रियाची सेवा करावी व क्षत्रियही न मिळाल्यास वैश्याची सेवा करावी. दहा पॉईंट एकशे तेवीस. ब्राह्मणांची सेवा करणे हेच शूद्राचे प्रथम कर्तव्य आहे. असे केल्यास शूद्राचे कर्म निष्फळ ठरतात. दहा पॉईंट एकशे पंचवीस. शेवटी शिल्लक राहिलेले अन्न शूद्राला द्यावे, वापरलेली वस्तू देखील शूद्राला द्यावीत. दहा पॉईंट एकशे अठ्ठावीस. इतर वर्णाची निंदा न करता शूद्र स्वतःची कर्म करीत असेल तर तो स्वर्गलोकात प्रशंसित होतो. दहा पॉईंट एकशे एकोणतीस. जर संपत्तीचा शूद्राला कितीही उपयोग झाला असला तरी कोणत्याही शूद्राने संपत्तीचा संग्रह करू नये, कारण धनसंग्रहाने असा शूद्र माजतो व त्यामुळे ब्राह्मणांना त्रास संभवतो. दहा पॉईंट एकशे तीस. वरील सगळी कर्तव्य त्या त्या वर्णांनी निर्धारित केल्याप्रमाणे अनुसरावीत. असे केल्यास त्यांना श्रेष्ठ जन्म प्राप्त होईल. यातील काही काही विशेष अधिकार तर सामाजिक नसून आर्थिक होते.
आठ पॉईंट पस्तीस. एखाद्याची संपत्ती जर स्वतःची असेल तर राजाने त्यातील सहावा भाग घ्यावा. आठ पॉईंट छत्तीस. परंतु ती संपत्ती जर त्याची नसेल त्यातील काही भाग दंड म्हणून वसूल करावा. आठ पॉईंट अडतीस. जमिनीत गाडलेली संपत्ती जर राज्यातील कुणाही व्यक्तीला सापडल्यास त्यातील अर्धा भाग राजाने दान स्वरूपात ब्राह्मणांना वाटावा व अर्धा भाग स्वतःकडे ठेवावा. सात पॉईंट एकशे तेहतीस. एखा एखादा राजा मरत जरी असेल तर त्याने वेद अध्ययन करणाऱ्या ब्राह्मणाकडून कर घेऊ नये किंवा त्याच्या राज्यात राहणाऱ्या ब्राह्मणांना इजा देखील पोहोचवू नये. श्लोक क्रमांक सात पॉईंट एकशे चौतीस. ज्या राज्याच्या राज्यात ब्राह्मण भुकेने व्याकुळ राहतो त्या राज्यात लवकरच अकाल पडतो. श्लोक क्रमांक नऊ पॉईंट एकशे अठ्ठ्याऐंशी. व्यक्ती मृत झाल्यानंतर वेदाचे पठण केलेल्या ब्राह्मणांनाच पिंडदान करावे. ब्राह्मणच अशा मृत व्यक्तीच्या कायदेशीर उत्तराधिकारी होतात. दहा पॉईंट एकशे एकोणनव्वद. ब्राह्मणाची संपत्ती राजाने कधीही घेऊ नये हा एक निश्चित नियम आहे. मर्यादा आणि परंतु इतरांची संपत्ती मात्र राजा तो व्यक्ती मृत झाल्यावर हिस हिसकावून घेऊ शकतो. दहा पॉईंट तीन. जातिगत उच्चतेमुळे, ज्ञानार्जन करण्याच्या अधिकारामुळे, यज्ञोपवीत धारण केल्यामुळे ब्राह्मण हा तिन्ही वर्णाचा स्वामी आहे. नऊ पॉईंट तीनशे सतरा. ब्राह्मण हा मूर्ख असो वा विद्वान दोनही रूपात श्रेष्ठ आहे. नऊ पॉईंट नऊशे एकोणीस. जरी ब्राह्मण निंदनीय कर्म करीत असेल तरी तो पूजनीय समजा, कारण की तो श्रेष्ठ देवता आहे. सात पॉईंट पस्तीस. राजाचे प्रयोजन चारही वर्णाद्वारे निर्धारित वर्णाद्वारे कर्म निर्धारित करणाऱ्यावर देखरेख करणे आहे. सात पॉईंट सदतीस. सकाळी उठल्याबरोबर राजाने ब्राह्मणांची सेवा करावी व ब्राह्मणांचा ब्राह्मणांच्या म्हणण्यानुसारच पुढील कार्य करावीत. सात पॉईंट अडतीस. वेद अध्ययन करणाऱ्या वरिष्ठ ब्राह्मणांची राजाने सेवा करावी. नऊ पॉईंट तीनशे अठरा. एखाद्या घोर संकटात सापडल्यावरही राजाने ब्राह्मणांना राग आणू देऊ नये. यज्ञोपवीत धारण करणे हा ब्राह्मणांचा महत्त्वाचा संस्कार आहे. ब्राह्मणाच्या मुलाला आठव्या वर्षी, क्षत्रियाच्या मुलाला अकराव्या वर्षी तर वैश्याच्या मुलाला बाराव्या वर्षी यज्ञोपवीत धारण करण्याचा संस्कार करावा. दोन पॉईंट एकशे एकोणसत्तर. द्विज म्हणविल्या जाणाऱ्या व्यक्तीचे तीन जन्म होतात. पहिला जन्म आईच्या गर्भातून, दुसरा जन्म यज्ञोपवीत धारण केल्याने तर तिसरा जन्म यज्ञकर्म केल्याने होत असतो. म्हणून हे संस्कार शूद्र आणि स्त्रियांना नाकारलेले आहेत.
मनूने इतरांच्या शिक्षणासंबंधी काहीही उल्लेख करत नाही. त्याला इतरांच्या शिक्षणासंबंधी काहीही देणे घेणे नाही. जनतेच्या सार्वत्रिक शिक्षणासंबंधी तो राज्याकरता कोणतेही नियम सांगत नाही. तो केवळ वेदांच्या अध्ययनाबाबतच चिंतित राहतो. त्याच्या मते ब्राह्मणांच्या परवानगीशिवाय कोणीही वेद अध्ययन करू शकत नाही. कुणीही स्वतःच्या मर्जीप्रमाणे वेद अध्ययन करू शकत नाही. जो कुणी असे करेल त्याच्यावर चोरीचा आरोप ठेवण्यात यावा. दोन पॉईंट एकशे सोळा. आचार्याच्या परवानगीशिवाय जो कुणीही वेद अध्ययन करेल तो शास्त्रांची चोरी करण्याचा अपराधी राहील आणि तो नरकात जाईल. नऊ पॉईंट अठरा. स्त्रियांना वेद अध्ययन करण्याचा अधिकार नाही. स्त्रियाद्वारे वेद अध्ययन हे एक पाप ठरते. चार पॉईंट नव्याण्णव. शूद्राच्या सानिध्यात ब्राह्मणाने वेद अध्ययन मुळीच करू नये. अयोग्य व्यक्तीद्वारा यज्ञ कार्य करणे अथवा वेद अध्ययन करणे अयोग्य आहे. कायदेशीर कारवाईच्या वेळेस संबंधित पक्षाच्या स्थितीचा स्थितीची व्याख्या मनूने केलेली आहे, जी फौजदारी केसशी संबंधित आहे. श्लोक क्रमांक आठ पॉईंट दोनशे सदुसष्ट. जो क्षत्रिय कोणत्याही ब्राह्मणांची मानहानी करेल तर त्याला शंभर पण, वैश्याला दीडशे पण आणि याच अपराधाला शूद्राला फटके मारण्याची शिक्षा द्यावी. श्लोक क्रमांक दोनशे सत्तर. जर एखाद्या शूद्राने ब्राह्मणाला शिवी दिली तर त्याची जीभ काटावी, कारण की तो ब्राह्मणाच्या खालच्या अंगाद्वारे उत्पन्न झालेला आहे. आठ पॉईंट दोनशे एकाहत्तर. जर तो ब्राह्मणाच्या नावाचे तिरस्कारपूर्वक उच्चारण करीत असेल तर त्याच्या तोंडात दहा उंगल लांब लोखंडाची सळाख घालावी. आठ पॉईंट दोनशे बहात्तर. जर एखादा शूद्र व्यक्ती ब्राह्मणांचा अभिमानपूर्वक त्याच्या कर्तव्याबद्दल जाणीव करून देत असला तर राजाने त्याच्या तोंडात आणि कानात उकळते तेल ओतावे. शिवा शिव्या देण्याच्या अपराधाबद्दल मनु म्हणतो, श्लोक क्रमांक आठ पॉईंट दोनशे शहात्तर. जर ब्राह्मण आणि क्षत्रिय एकमेकांना शिवा देत असतील तर राजाद्वारे ब्राह्मणांना कमीत कमी व क्षत्रियाला जास्त दंड द्यावा. आठ पॉईंट सातशे सत्याहत्तर. याच प्रकारचा दंड वैश्य आणि शूद्रांना देखील देण्यात यावा. मारपीट केल्याच्या अपराधाबद्दल मनु म्हणतो, श्लोक क्रमांक आठ पॉईंट दोनशे एकोणऐंशी. खालच्या वर्गातील व्यक्ती जर वरच्या वर्णातील व्यक्तीला मारपीट करू लागला तर ज्या अंगाचा त्याने उपयोग केला तो अंग छाटून टाकावे. आठ पॉईंट दोनशे ऐंशी. जर शूद्र व्यक्तीने हाताने मारले तर हात छाटावा व पायाने मारले तर पाय कापून टाकावे.
खोट्या अभिमानाबद्दल मनु म्हणतो श्लोक क्रमांक आठ पॉईंट दोनशे एक्क्याऐंशीमध्ये, जर खालच्या वर्गातील व्यक्ती वरच्या वर्गातील व्यक्तीच्या आसनावर बसला तर त्याच्या पाठीवर तापविलेले लोखंड ठेवावे किंवा त्यांचे नितंब कापावे. आठ पॉईंट दोनशे ब्याऐंशी जर एखादा शूद्र गर्वाने उच्चवर्णीयावर थुंकला तर त्याचे दोन्ही ओठ कापावे, लघवी केल्यास त्याचे लिंग कापावे, घाण वारा सोडल्यास त्याची गुदा कापावे. आठ पॉईंट तीनशे एकोणसाठ जर एखादा शूद्र वर्गाच्या व्यक्तीने उच्च वर्गातील स्त्रीशी व्याभिचार केला तर त्याला प्राणदंड द्यावा. आठ पॉईंट तीनशे सहासष्ट उच्च वर्गातील स्त्रीशी कनिष्ठ वर्गातील पुरुषाने प्रेम जरी केले तर त्याला शारीरिक दंड द्यावा. आठ पॉईंट तीनशे चौऱ्याहत्तर एखाद्या शूद्राने उच्च वर्णातील स्त्रीशी व्याभिचार केल्यास त्याचे लिंग कापावे आणि त्याची सारी संपत्ती जप्त करावी. आठ पॉईंट तीनशे सत्याहत्तर जर एखादा वैश्य किंवा क्षत्रियाने उच्च वर्गातील स्त्रीशी व्याभिचार केला तर त्याला जिवंत जाळावे. आठ पॉईंट तीनशे त्र्याऐंशी हेच कृत्य जर एखाद्या ब्राह्मणाने शूद्र स्त्री स्त्रीशी केल्यास त्याला केवळ आर्थिक दंड करावा. मनूचे हे नियम शाश्वत आहेत, म्हणून यामध्ये कुठल्याही प्रकारचे परिवर्तन होऊ शकत नाही. मनूच्या समोर जर एक मुख्य प्रश्न कुठला असेल तर याला लागू कसे करावे? आठ पॉईंट चारशे दहा राजाने वैश्याद्वारे व्यापार, कृषी किंवा पशुपालन होते आहे की नाही ते पाहावे. तसेच शूद्राद्वारे इतर तीनही वर्णांची सेवा चाकरी होत आहे की नाही हे सुद्धा पाहावे. जर एखादा राजा आपले कर्तव्य करीत नसेल तर तो एक अपराध आहे आणि त्याला सुद्धा दंडाचे प्रावधान आहे. अपराधाबद्दल राजाने दंड स्वरूपात धन ब्राह्मणांना प्रदान करावे. श्लोक क्रमांक आठ पॉईंट तीनशे अठ्ठेचाळीसमध्ये सांगितले आहे की ब्राह्मणांच्या धर्मपालनात विघ्न निर्माण करणाऱ्या विरुद्ध ब्राह्मण शस्त्र धारण करू शकतो, की बहुंना ब्राह्मणावर संकट निर्माण झाल्यास तो सुद्धा शस्त्र धारण करू शकतो. विद्रोह करण्याचा अधिकार शूद्र वर्गाला सोडून इतर तीन वर्गांना देण्यात आला आहे. हे बहुधा संभव संभवनीय आहे की या अधिकाराचा कायदा हा तीनही वर्णांना होता, परंतु समाज जर राजाने ही व्यवस्था समजा जर राजाने ही व्यवस्था समाप्त करण्याचा प्रयत्न केला व क्षत्रिय वर्गाने त्याला सहाय्य केले तर अशा परिस्थितीत राजाला दंड देण्याचा अधिकार ब्राह्मणांना देण्यात आला आहे. श्लोक क्रमांक नऊ पॉईंट तीनशे वीस जर एखादा क्षत्रिय ब्राह्मणांच्या विरुद्ध शस्त्र धारण करीत असेल तर ब्राह्मण त्याला स्वतः दंड देईल, कारण की मूलतः क्षत्रिय हे ब्राह्मणापासूनच निर्माण झालेले आहेत.
मनु हा चातुर्वर्ण्य व्यवस्थेचा प्रबंध समर्थक आहे, म्हणूनच त्याने वरील मौलिक परिवर्तन घडवून आणले आहे. ब्राह्मणाद्वारे शस्त्र धारण करण्याचा आग्रह हे असेल एक मूलभूत परिवर्तन आहे. मनुपूर्व हा नियम अस्तित्वातच नव्हता की बहुंना ब्राह्मणाद्वारे शस्त्र धारण करण्यास सक्त मनाई होती. ब्राह्मणाला एखाद्या शस्त्रांची तपासणी जरी करावयाची असेल तर तो त्या शस्त्राला हात लावू शकत नाही. मनूचा उत्तराधिकारी बौद्धायन म्हणतो श्लोक क्रमांक दोन पॉईंट दोन हजार चारशे अठरामध्ये गोरक्षणार्थ किंवा वर्णरक्षणार्थ ब्राह्मण स्वतःच्या हातात शस्त्र धारण करू शकतो, कारण की असे करणे शास्त्रसंमत आहे.